ताज्या बातम्या पाहण्यासाठी फोर के चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहत आहात four K digital news channel. Kamothe येथील पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर सेक्टर अठरा येथील ओम शिवम अर्जुन इमारतीसमोर नवीन पाईप नवीन पाईपलाईन टाकण्याचे काम चालू होते. पाईपलाईन टाकताना फॉरेस्टचे अधिकारी आले व ते काम बंद बंद पाडले. ही गोष्ट शेतकरी कामगार पक्षाचे का कामोठे शहर कार्याध्यक्ष गौरव पोरवाल यांना कळताच ते आपल्या सहकाऱ्यांना घेऊन काम काम चालू असलेल्या जागी पोहोचले. श्री पोरवाल यांच्या म्हणण्यानुसार काही दिवसापूर्वी आम्ही म्हणजे महाविकास आघाडीतर्फे पाण्यासाठी आंदोलन केले होते. त्याचे फळ म्हणून सिडकोने इथे पाईपलाईन टाकत आहे आणि त्याचा फायदा कामोठेकरांना होणार आहे. हे काम चालू असताना ज्या कोणी अधिकाऱ्यांनी हे काम बंद पाडण्याचा प्रयत्न केला त्यांनी त्याचा निषेध केला आहे. तसेच पाईपलाईन टाकणारे कर्मचारी त्यांना आम्ही संरक्षण दिले असून नवीन पा नवीन पाईपलाईन टाकण्याचे काम सुरळीत पार पाडले.
नमस्कार. हमारे महाविकास आघाड़ी की तरफ से बीस अक्टूबर को आमदार बालाराम पाटिल साहब की अध्यक्षता में एक मोर्चा निकाला गया था पानी के लिए। पानी के लिए पूरा कामोठे पूरी तरीके से त्रस्त है और जब भी हम लोग देखते हैं कि हमको कोई भी सफलता मिलती है, वहाँ पर सत्ताधारी उसमें अड़चन लाने की कोशिश करते हैं। आज सेक्टर सत्रह, अठारह, उन्नीस का जो पाइपलाइन है उसमें एडिट पाइपलाइन डाली जा रही है, जिससे कि पानी की प्रॉब्लम थोड़ी सॉर्टेड आउट हो। तो वो पाइप की पाइपलाइन के लिए यहाँ पर सिडको के जो कॉन्ट्रैक्टर हैं विजय जी आए हुए हैं, वो अभी खुदाई का, का काम चालू था। यहाँ पर हमारे साथ में ऐसा के चेयरमैन दादा जी हैं, पंडित सेठ बुआरी है, अनिल पवार साहब है और गणेश मलिक जी है, उमेश जी। आज हम लोग सब मिलके ये काम चाहते हैं कि ये जल्दी से जल्दी काम हो, लेकिन यहाँ पर अभी थोड़ी देर पहले फॉरेस्ट के कुछ लोग आए जिन्होंने इस काम को रोकने की कोशिश की, लेकिन हमने ये आमदार बालाराम पाटिल साहब को सूचित किया है और ये काम हंड्रेड परसेंट हम लोग का आज का आज कैसे भी करवा के लेना है। मैं आपके आपके चैनल के थ्रू ये बोलना चाहूँगा कि चाहे कोई भी इस इस प्लान को रोकने की कोशिश करेगा, हम लोग को चाहे भले ही उसके साथ जबरन कुछ भी करना पड़े, लेकिन हम ये काम आज करा के पूरी तरीके से करा के लेंगे। मैं लोगों को ये जरूर बोलना चाहूँगा चाहूँगा कि कामोठे की जनता अभी जागरूक हो जाए और कौन उनके लिए अच्छा है, कौन उनके लिए बुरा है, ये जानने की कोशिश करे। Thank you. जय हिंद, जय महाराष्ट्र।
एक एक मिनट बताइए, ये पाइपलाइन किधर से किधर तक जाता है? ये पाइपलाइन का किसको लाभ होगा?
इसका लाभ सत्रह, अठारह, उन्नीस तीन जो सेक्टर है उनको होगा। और ये जो पाइपलाइन है आपका जो ये ओम शिवम बालाजी बिल्डिंग के के सिनेमा की तरफ से आएगा और ये इसमें एडिड होगा जो हमारा जो मेन पाइपलाइन है वो तो सेक्टर थर्टी वन से आके सेक्टर अठारह की तरफ।
लेकिन कामोठे में प्रॉब्लम सब जगह पानी का प्रॉब्लम है, तो सिर्फ सेक्टर अठारह उन्नीस को ही क्यों आप
सेक्टर अठारह उन्नीस को नहीं है। यहाँ पर हमारी जो जो मोर्चा निकालेगा उसमें मैक्सिमम पब्लिक सत्रह अठारह उन्नीस की है। यहाँ पे चौंतीस पैंतीस छत्तीस के लिए भी हम लोगों ने किया है। लेकिन ये जो पाइपलाइन है, आपने जो पूछा है अभी, मैं उसके बारे में बोलना चाह रहा हूँ। ये जो पाइपलाइन है ये सत्रह और अठारह उन्नीस के लिए, बाकी सेक्टर्स के लिए भी पाइपलाइन डाली जाएगी।
वो कभी जा डाली जाएगी?
वो भी हम जैसे ये काम कंप्लीट होगा उसके बाद तुरंत वाला काम चालू होगा।
आपलं नाव काय?
विजय राठोड.
आपण कोण आहे सिडकोचे?
फिटर.
फिटर कोणत्या फिटर म्हणजे कोणत्या याच्या section?
Pipeline fitter.
Pipeline fitter.
हां.
आता ही पाईपलाईन कोणी टाकायला सांगितली आपल्याला?
साहेबांनी, तारे साहेब, तारे साहेबांनी.
नाही, साहेब कोण? हां, साहेब, या पाईपलाईनचा कोणाला लाभ मिळणार आहे?
सतरा सतरा अठरा सतरा
उन्नीस
हां, अच्छा, मग ही फक्त सेक्टर अठरा उन्नीसच टार्गेट का पडलं?
उन्नीस सोळा एकतीस
कामोठेमध्ये अनेक ठिकाणी पाणी नाही आहे.
सगळ्या जागी चालू आहे. इथं कमी पाणी पडतोय म्हणून इकडं थोडंसं आपण पाणी वाढवायसाठी हे करतोय प्रयत्न.
हां, आता इथे आपण बघतो शेतकरी कामगार पक्षाची लोक आहेत, त्यांचं काय कॉन्ट्रीब्युशन आहे यांच्यामध्ये?
काही नाही.
हां, सांगा. आता हे काम चालू होतं, आता साहेबांनी सांगितलं की फॉरेस्टवाले आले, त्यांनी विरोध केला. काय काय?
ते साहेबांना वरती फोन केलाय साहेबांनी, बाळाराम शेट्टी, ते काम चालू करून सांग.
हां, कोणी कोणी विरोध केला होता?
विरोध कोणी केला आपल्याला त्यांनी नाव नाही सांगितलं.
हां, पण नाही नाही
पण त्यांनी त्यांनी खबर आली म्हणून त्यांनी ते आलते.
ते फॉरेस्ट वाले आले
हां.
फॉरेस्टवाले आले होते. आपण कुठे राहता?
मी सेक्टर अठरा ही समोरची बिल्डिंग आहे ना, तिथेच राहतो. आज आपल्या ग्रुप ग्रुप पटेल पॅलेसमध्ये, तर आपल्या ग्रुपवरती आज मेसेज आला की काम चालू झालं आहे. आता आपली बिल्डिंग आहे ती लास्टला पडते, एकदम सगळ्यात लास्ट बिल्डिंग ही आहे, ही पाईपलाईन येते तिकडून. तर आमच्याकडे नेहमी पाण्याचा शॉर्टेज येतो.
हां,
जर ही लाईन चालू झाली तर आम्हाला त्याचा नक्की फायदा होईल. पण आज माहीत नाही ह्या चांगल्या कामाला कोण विरोध करत आहे. आम्ही काही कोणत्या पक्षाचे नाही आहे, पण एक सामान्य नागरिक सतरा अठराचे म्हणून आम्हाला हे काम झालेलं आवडेल नक्की. तर याच्यामध्ये कोण बाधा टाकत असेल किंवा फॉरेस्ट फॉरेस्ट डिपार्टमेंट एवढे दिवस झोपलेलं का जेव्हा हा पूर्ण रस्ता बनवला तेव्हा मँग्रोव्ह चालू?
पण
आज चांगल्या कामासाठी इथे आलेत लोक.
कोणी विरोध केला होता म्हणजे हे?
नाही, कोणी विरोध केला आम्ही त्यांना विचारलं, त्याच्याबद्दल त्यांनी काही सांगितलं नाही आहे, नाव काहीच सांगत नाही आहे. ठीक आहे, पण विरोध त्यांनी कोणीतरी केला असेल, त्याच्यामुळे ते मँग्रोव्हवाले आले इकडे. एवढे दिवस कधी येत नव्हते, एवढा रस्ता बनवला तो.
अच्छा, आता काम म्हणजे आता का आता का काम चालू आहे ना?
आता काम जबरदस्ती चालू केलेलं आहे, म्हणजे ते बंद माती टाकून मुजवत आहे ते. आता
किती दिवसात?
सतरा अठराला हा नव्वद टक्के पाण्याचा प्रॉब्लेम आहे.
हां हां,
आज दहा वर्ष झाले आम्ही सतत पाण्यासाठी नको नको तेवढे आंदोलन आणि हे याच्यामध्ये सहभागी झालो आहे, पण त्याच्यामध्ये कोणीही दखल घेत नाही.
त्यांच्या बिल्डिंगमध्ये डेली डेली टँकर येतात.
सुदैवाने हे काम आज चालू होतं. सकाळी माहीत पडल्यानंतर थोडंसं लोकांच्या चेहऱ्यावरती आनंद निर्माण झाला होता, पण हे आताच अर्धा तासापूर्वी परत काम बंद करण्यात आलं.
अच्छा, आपण कोण आहे म्हणजे?
मी इथला अहिंसा सोसायटीमध्ये चेअरमन रहिवासी.
रहिवासी आहे.
हा,
ओके, ठीक आहे.
त्यांच्या बिल्डिंगमध्ये रोज टँकर येतात, रोज.
नाव सांगा, नाव घ्या. काय रोज टँकर तुम्ही किती देणार आहात? दोन टँकरनी दोनशे चौऱ्याहत्तर घरं आहेत, पाणी पुरवठा होणार आहे का?
हो, मग.
सिडकोकडे दररोज रात्री अपरात्री आम्ही फिरतो, तरी तिथे अजून काही झालेलं नाही. आणि सर्वांच्या सहकार्याने हे जर काम चालू झालं होतं तर हे जनतेसाठीच होतं ना, वैयक्तिक असं कुणाचं नव्हतं. आणि हे फॉरेस्ट खात्याला याच्यामध्ये कुठलाही हे नाही की इथं कुठले झाडं तोडले किंवा अतिक्रमण केलंय, असा हा प्रकारच नाही आहे.
तर सिडको फॉरेस्ट खात्याने सुद्धा याच्यामध्ये सामान्य जनतेच्या पाण्याचा अति अत्यावश्यक सेवेमधला प्रश्न येतो हा. तर सामान्य जनतेच्या सेवेसाठी ते काम चालू असते वेळी हे काम फॉरेस्ट खात्याने पण नाही केलं पाहिजे आणि केलं असला तरी सर्व पक्षांनी एकत्र येऊन त्या कामाला हातभार लावला पाहिजे.